त्याची परिस्थिती काय आहे आणि नेमका प्रशासनाला किंवा अ, ना- नागरिकांच्या वतीने काय विनंती आहे? काय सांगाल राजाभाऊ, काय परिस्थिती आहे?
नमस्कार, तिसरा डोळाचे संपादक चव्हाण यांच्यासोबत आम्ही आता हरिपूर येथील संगमावर घाटावर उभे आहोत. काल ही दुपारी आम्ही येऊन गेलेलो होतो. कालच्यापेक्षा आज एक दीड फुटानं पाण्याची पातळी वाढलेली आहे. तरी पण प्रशासनानं अलमट्टी आणि हिप्परगी धरणातून जो पाण्याचा विसर्ग चालू केलेला आहे तो व्यवस्थित केला असल्यामुळे पाण्याची पातळी संथ आहे, ती काय भराभर वाढत नाही आहे. त्यामुळे लोकांमध्ये घबराट असून सुद्धा विश्वासाचं वातावरण आहे की गव्हर्नमेंटनं याचप्रमाणे अलमट्टी आणि हिप्परगीवाल्यांना विनंती करून पूर पातळी मेंटेन करण्यासाठी आणि महाराष्ट्रात जो पुराचा धोका निर्माण होतोय, असंख्य लाखो हेक्टर जमीन पाण्याखाली जाते, लोकांची घरं जातात, त्याप्रमाणे विश्वासात घेऊन त्यांना लोकांचं आणि या सर्व शेतीचं संरक्षण करावं आणि लोकांना दिलासा द्यावा ही आमची अपेक्षा आहे. त्याप्रमाणे शासनानं दोन्ही सरकारना विनंती करून लक्ष घालून ही परिस्थिती जास्त वाढू नये याकडे लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे.
प्रशासन कशा पद्धतीने आलं आहे, काय वाटतं तुम्हाला प्रशासनाची भूमिका?
हिप्परगी आणि अलमट्टी धरणावर केंद्रीय लोक असल्यामुळं तो जो फ्लो मेंटेन केलेला आहे तो असाच राहू दे अशी सगळ्यांची विनंती आहे. त्यामुळे जो मागे येणारा पुरवठा आहे पाण्याचा तो <clears throat> संत गतीने वाढत जाईल एवढीच काळजी घ्यावी असं वाटतं आम्हाला.
काय सांगाल, पुन्हा एकदा महापुराच्या उंबरठ्यावर आहे आपण,
बोलणार आहे का रे?
बोलणार आहे काय?
अ, नेमकं काय वाटतं तुम्हाला, काय तुमची मागणी इच्छा आहे प्रशासनाला?
ठीक आहे.
धरणाच्या पाण्याचे जे नियोजन आहे, कोयना आणि अं, अलमट्टी त्यातलं नियोजन सातत्यानं जर बरोबर ठेवलं, कोयनेतनं जेवढं पाणी सोडतात त्याच्या दुप्पट पद्धतीनं पाणी अलमट्टीतनं सोडावं अशी आमची नागरिकांची विनंती आहे.
आहे.
कालपासून अ, के- केवळ एक किंवा दोन फुटच पा- पाण्यात वाढ झाली सांगलीच्या आयर्विनच्या, तर नेमकं अ, कशामुळे होते आणि अशीच परिस्थिती राहावी अशी काय विनंती आहे प्रशासनाला?
प्रशासनानं जास्तीत जास्त पाणी सोडावं, त्यामुळे शेतीचं आणि घराचं नुकसान होणार नाही, स्थलांतर करावं लागणार नाही, एवढीच अपेक्षा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.